आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
चिखलदरा तालुक्यातील कोटमी फाटा येथे पहिल्यांदा गणेश मंडळाची स्थापना तर तेथील तरुणांनी केलेली सजावट ठरली आकर्षणाचा विषय. मेळघाटमधील चिखलदरा तालुक्यातील कोटमी येथील जयकुमार मिस्त्रीलाल झाटकंडे यांची संकल्पना, यांचा उद्देश असा आहे की मेळघाटमधील चिखलदरा तालुक्यातील कोटमी, दहेंद्रे, चुरणी, गांगरखेडा व परिसरातील 10-15 गावातील या भागामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव, दहीहंडी किंवा मोठा सांस्कृतिक कार्यक्रम होत नव्हता. जर का कोणता कार्यक्रम पाहायचा असेल तर तेथील युवकांना व नागरिकांना परतवाडा किंवा Amravati ह्या ठिकाणी जावे लागत होते. त्यामुळे तेथील 10-15 गावातील युवकांनी एक संकल्पना मनात ठेवून, जसे की आमदार राजकुमार पटेल हे धारणीमध्ये मेळघाटाच्या राजाची स्थापना करतात, त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या भागामध्ये अशाच कार्यक्रमाचे आयोजन करावे, ज्यामुळे आपल्या भागातील युवकांना व नागरिकांना आपल्याच भागात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करता यावा. या उद्देशाने त्या परिसरातील युवकांनी सर्वप्रथम एक मंडळ तयार करण्याचा निर्णय घेतला आणि मंडळाला नाव काय द्यायचे तर त्यांनी विचार केला, सातपुडा सम्राट गणेशोत्सव समिती मेळघाट असे नाव देण्यात आले आणि याच वर्षी गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला व गणेशोत्सव कुठे साजरा करावा, कोण्या ठिकाणी गणेश मूर्तीची स्थापना करावी, तेथील युवकांना खूप अडचणीचा सामना करावा लागला. त्यांनी प्रथम मेळघाटमधील चुरणी या गावामध्ये गणेश मूर्तीची स्थापना करण्याचा निर्णय घेतला, परंतु तेथील काही नागरिकांना हा निर्णय मंजूर नव्हता. परंतु गंगारखेडा येथील अर्जुन मावस्कर यांनी कोटमी फाट्यावरील त्यांच्या रोडटच शेतामध्ये गणेश मूर्तीची स्थापना करून गणेशोत्सव साजरा करण्याचा त्यांनी निर्णय दिला आणि याच वर्षी पहिल्यांदा गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. यामागील तेथील युवकांचा एकच उद्देश की यामुळे नवयुवकांमध्ये जागरूकता निर्माण होईल, त्याचबरोबर एकता बनून राहील आणि अशीच एकजूट राहील तर यापुढेही असेच कार्यक्रम घेऊ शकतो, अशी माहिती सातपुडा सम्राट गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष जयकुमार मिश्रीलाल झाडकंडे, उपाध्यक्ष आशिष बेठेकर, सचिव पंकज अमोदे व सदस्य अक्षय घुमावरे, विश्वास बेलकर, देवा मरसकोल्हे, रोहित बेलकर, संदीप मुंडे, तुषार गाठे, अमोल पोगे, राज बडोदकर, हेमंत सुरजे, चिराग झारखंडे, राजकुमार बेलकर यांनी दिली. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.